श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. परमार्थाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी 3 प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, परमार्थात दानाचा हेतू काय? महाराजांचं उत्तर, अन्न, वस्त्र, निवारा, द्रव्य, भूमी, विद्या, श्रम इत्यादी एखाद्या खऱ्या सत्पात्र व्यक्तीला किंवा समूहास देणे म्हणजे दान होय. दान करताना मी दाता आहे ही अभिमानवृत्ती नसावी, कारण आपल्याला जे मिळालेले आहे त्यासाठी आपण परिश्रम केलेले असले तरी ते भगवत कृपेनंच मिळालेलं असतं. त्यातलं आपल्या गरजेपुरतेच आपले समजून आपण वापरावे. अतिरिक्त असेल ते केवळ माध्यमाच्या भूमिकेनं आपण सत्पात्री खर्च करावे. नाव लौकिकासाठी केलेलं दान व्यवहारात जरी उपयुक्त असलं तरी परमार्थदृष्ट्या गौण होय. प्रश्न क्रमांक 2, दान करावे का? महाराजांचं उत्तर, गृहस्थाश्रमी माणसाने असा नियम ठेवावा की जो कोणी काही मागायला येईल त्याला नाही म्हणू नये. आपल्याजवळ जे असेल त्यामधले थोडे तरी त्याला द्यावे. अन्न द्यायला कधीही मागे पुढे पाहू नये. पैसा देताना मात्र आपली परिस्थिती पाहून आणि त्याचा हेतू पाहून तो मागेल त्याच्यापेक्षा जरा कमीच द्यावे, पण नाही म्हणणं चांगलं नाही. भिकाऱ्याला कधीही वेडं वाकडं बोलू नये. आपली नोकरी हीही एक प्रकारची भीकच आहे. प्रश्न क्रमांक 3, दानात दान अन्नदान असे आपण म्हणता, ह्याचं कारण काय? महाराजांचं उत्तर, अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. अन्नामुळे वासना बनते. भगवत प्रेमाने केलेलं किंवा दिलेलं अन्न खाल्लं तर खाणाऱ्यामध्ये सुद्धा भगवत प्रेम निर्माण होतं. म्हणूनच संतांच्या घरचे अन्न मागून खावे. आणि दुसरे मुख्य कारण म्हणजे हे एकच दान असे आहे की ज्यात घेणारा आता पुरे असं म्हणेल. तुम्ही वस्तू पैसा देऊन बघा, घेणाऱ्याचे कधीही समाधान होणार नाही. पण अन्न मात्र पुरेसे मिळताच घेणाऱ्याचे समाधान होते व तृप्तीची ढेकर येते. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.